सोपान मुडक. शेतकऱ्यांचा फायदा आणि ग्राहकांचे हित हे उद्दिष्ट समोर ठेवून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसोबत सुरू केलेल्या मानवता ॲग्रोव्हेंचर producer company limited हे कंपनी चालू केली. त्याच्यामार्फत आम्ही शेतमेवा ब्रँड तयार करून हे विकत आहोत. हे आहे आमच्या ब्रँडमधील एक शेतमेवा हळद पावडर. या हळदपासून आम्ही ते सर्व ब्रँड तयार करून ते विकत आहे. याच्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची मिलावट करत नाही. हे 60-65 रुपयाला आहे, परंतु आज ऑफर असल्यामुळे हे पॅकेट आज आपल्याला 60 रुपयाला मिळेल. नंतर येऊया, हे आहे आमच्या शेतातील प्रीमियम मिरची पावडर. याच्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची मिलावट आम्ही केलेली नाही आहे. हे 110 रुपयाचा आम्ही आज हे 85 रुपयाला विकत आहोत. आणि नंतर हे आहे खपली बन्सी गहू. याचे वाण 5000 वर्षापूर्वीचे खूप जुने वाण आहे. आपण मार्केटमध्ये गेलो तर याला खूप डिमांड आहे, परंतु याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मिलावट न करता आपण हे विकत आहोत. याचा रेट आहे 170 पर्यंत आज हे आपल्याला 110 रुपयाला मिळेल. हे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करते, तसेच हृदय विकारांचा ज्यांना आजार असेल त्यांना हे मदत करते. आणि हे त्याचे 5 किलोचे. आणि हे आहे अंबाडी फुल. याच्यापासून आम्ही हे सर्व प्रोडक्ट बनवून हे प्रोडक्ट विकत आहे. हे आहे अंबाडी शरबत पावडर. आपण हे एका ग्लासामध्ये 2 किंवा 3 चमचे मिळून हे घेऊ शकतो. याचे पण सर्व फायदे इथे लिहिलेले आहे. हे 95चे हे आज आपल्याला 90 रुपयाला मिळेल. आणि हे आहे अंबाडी पाचक गोळ्या. याचे पण सर्व फायदे इथे लिहिलेले आहे. हे आपल्याला 90 रुपयाला मिळेल. नंतर आता येऊया शेतमेवा अंबाडी जाम. आजकाल मुलांना किसान जाम वगैरे खूप आवडतं, परंतु आपण याचा विचार केला का त्याच्यामध्ये किती मिलावट असेल? याच्यामध्ये एक पण टक्का मिलावट नसून हे आम्ही हे विकत आहे. याचे पण सर्व फायदे इथे लिहिलेले आहे. आपण मुलांना हे पोळीला रोल करून सुद्धा देऊ शकतो. हे 110चं आहे, हे 100ला मिळेल. धन्यवाद.